हात उगारलेला आहे मारुतीने. हा आशीर्वाद देण्यासाठी हात उगारलेला नाहीये मित्रांनो. हा जो हात उगारलेला आहे तो चापड देण्यासाठी उगारलेला आहे. नमस्कार मंडळी मंडळी मी Kiran Mengale पुन्हा एकदा स्वागत करतोय तुमचं आपल्या मराठमोळ्या चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण आलोय पवन मावळातला एक महत्त्वाचा किल्ला बघायला. माझ्या पाठीमागे तुम्हाला दिसत असेल तिकोना किल्ला. तर चला मंडळी, सोबतीने या किल्ल्याची भटकंती करूया. चला
मंडळी, त्रिकोणासारखा दिसणारा हा तिकोना किल्ला पुण्यापासून साठ किलोमीटर अंतरावरती आहे. या किल्ल्याला वितंडगड नावाने देखील ओळखले जाते. तिकोना किल्ल्याचे पायथ्याचे गाव म्हणजे तिकोना पेठ.
मित्रांनो, आम्ही रस्त्यातच आहे, तिकोनाला जातोय आणि या बाजूला तुम्ही रस्त्यावरती बघू शकताय पवना लेक आहे. पवना लेकच्या बाजूलाच इकडे तुंग किल्ला आहे आणि इकडे समोरच आहे तिकोना किल्ला. तर दोन्ही किल्ले एकमेकांच्या अगदी समोर आहेत आणि त्याच्यामध्ये आहे पवना लेक.
महाराष्ट्रात एकमेकांसमोर असणारे किंवा दुर्गजोडी असणारे खूप किल्ले आहेत, त्यातीलच तुंग आणि तिकोना. तुंग किल्ल्याचा व्हिडिओ आपण केलेला आहे. डिस्क्रिप्शनमध्ये अथवा वरती आय बटनमध्ये तुम्हाला लिंक देतोय, नक्की पहा.
मंडळी, दोन हजार एकोणीस साली पहिल्यांदा मी या तिकोना किल्ल्यावरती आलो होतो. त्यावेळेला काहीही नव्हतं इथे. आता खूप सारे हॉटेल्स झालेत आणि गर्दी तर आहेच, पण हॉटेल झालेत. मेन म्हणजे काय, खाण्यापिण्याची व्यवस्था आहे, सगळ्या गोष्टी सोप्या दिसत आहेत आता इथे आल्यानंतर. त्यामुळेच कचरा वाढण्याची शक्यता देखील बरोबर जोर धरते. तर मंडळी, किल्ल्यावरती येऊन आम्ही पोहोचलोय. जवळपास वीस मिनिटं लागलेत आपल्याला तिकोना किल्ल्यावरती येण्यासाठी. हे जे ठिकाण तुम्ही बघताय याला म्हणतात मेट. आता ही मेट म्हणजे काय, खरं तर किल्ल्यावरती काही हल्ला झाला किंवा किल्ल्याच्या वरून खाली काही मेसेज द्यायचा असेल किंवा खालून वरती द्यायचा असेल तर ती गोष्ट पहिल्यांदा इथे येते आणि इथून वर किल्ल्यावरती गोष्टी जातात. तर या ठिकाणाला पण एक प्रकारची चेकपोस्ट असं म्हणू शकतो किल्ल्याची. आणि या ठिकाणाला आपल्या मराठी भाषेत म्हणतात मेट. या मेटीचे काही पडझड झालेले अवशेष इथं आपल्याला तिकोना किल्ल्यावरती दिसतात.
तर मित्रांनो, तुम्ही जर पहिल्यांदा गडकिल्ले चढायला सुरुवात करणार असाल तर तिकोना किंवा तुंग हे दोन्ही किल्ले बेस्ट आहेत, कारण जास्ती तुम्ही थकत नाही. वीस ते तीस मिनिटामध्ये तुम्ही किल्ल्यापर्यंत पोहोचू शकता. तर आता तिकोनावरती येऊन पोहोचलोय आपण, मेट बघितली, त्याच्यानंतर हा एक पडझड झालेला दरवाजा दिसतोय आपल्याला. पूर्णतः म्हणजे आपल्याला अवशेष दिसत आहेत फक्त. तर हा आहे किल्ल्याचा प्रथम दरवाजा, याच्यावरती आपण आता किल्ल्याकडे जातोय.
मंडळी, हा तिकोना किल्ला विसापूर, तुंग, लोहगड या किल्ल्यांच्या जवळ आहे. या छोट्याशा प्रवेशद्वारातून पुढे आल्यावर आपल्याला डाव्या बाजूला पहारेकऱ्यांसाठीच्या देवड्या दिसत आहेत. इथून पुढे आल्यावर आपल्याला भग्न अवस्थेत असलेले एक प्रवेशद्वार दिसते.
तर मंडळी, आता तिकोना किल्ल्यावरती असलेली एक मारुतीची मूर्ती आपण बघतोय आपल्या या व्हिडिओमध्ये. तर इथे तुम्हाला दिसेल हात उगारलेला आहे मारुतीने. हा आशीर्वाद देण्यासाठी हात उगारलेला नाहीये मित्रांनो, हा जो हात उगारलेला आहे तो चापट देण्यासाठी उगारलेला आहे. आणि हा मारुती चापट देतोय कुणाला, तर इथे तुम्हाला एक मूर्ती दिसेल. तर या प्रकाराला म्हणतात पनवती. ही पनवती नावाची एक राक्षसिनी होती, जे की चांगल्या घटना किंवा चांगल्या गोष्टी होऊ देत नव्हती, जेणेकरून आपण अपशकून म्हणतो किंवा आपले जुनी लोक म्हणायची की यार पनवती लागेल तुला, मारुतीच्या पाया पडून जा. तर त्या प्रकारची ही कथा आपण म्हणू शकतो. या मारुतीचं एक वैशिष्ट्य म्हणजे जी मारुतीची शेपटी आहे मित्रांनो, ती पूर्णपणे गोल होऊन डाव्या बाजूला मारुतीच्या डाव्या अंगाला आलेली आहे डोक्याच्या वरून. आणि मारुतीच्या हातामध्ये काही आभूषणं देखील आहेत. इथे तोडा दिसतोय तुम्हाला हातामध्ये, इथे एक शस्त्र दिसतंय जे की आता शेंदूर फासल्यामुळे थोडंसं अस्पष्ट झालंय. आणि पायामध्ये देखील इथे एक तोडा आहे, तो देखील जरासा अस्पष्ट झालाय, हातामध्ये देखील आहे. तर अशा प्रकारची सुंदर मूर्ती आपल्याला तिकोना किल्ल्यावरती दिसते मित्रांनो. चला आता पुढे बघूया, एक लेणी आहे.
मावळ प्रांतातील बोरघाटात गेल्यानंतर वाडा, बेडसे, भंडारदरा, कार्ला आणि शेलारवाडीच्या माथ्यावर लेण्या आहेत आणि या लेण्यांच्या संरक्षणासाठी तिकोना, लोहगड आणि विसापूर हे किल्ले आहेत. तसेच पवन मावळामध्ये होणाऱ्या व्यापारी मार्गावरती लक्ष ठेवणे हे देखील या किल्ल्यांचे उद्दिष्ट होते. मंडळी, या लेणीमध्ये छोटंसं तळजाई देवीचं मंदिर आहे.
तर मंडळी, आत्ता आपण इथे बघितलं तळजाई देवीचं मंदिर. मंदिराच्या समोरच एक छोटंसं पाण्याचा तलाव आहे आणि वरती तुम्हाला हा किल्ला दिसतोय. तर वरती किल्ल्याकडे जाण्यासाठी, बाले किल्ल्याकडे जाण्यासाठी रस्ता आहे आणि इकडे एक रस्ता आहे तो आहे महादरवाजाकडे. तर या रस्त्याला एकदा आपण जाऊन येऊया आणि तिकडे काय अवशेष आहेत एकदा बघूया. दोन हजार एकोणीसला मी आलो होतो, त्यावेळेला काहीचे अवशेष शिल्लक होते. तर आत्ता आपण एकदा बघूया की तिकडे काय अवशेष आहेत. तर मंडळी, हे आहे महाद्वार. आत्ता खूप सारी लोकं इकडे येतच नाहीत, कारण थोडंसं धोक्याचं झालं इकडे येणे. कारण तुम्ही बघू शकता इकडे डायरेक्टली खाली गावातच तुम्ही उतरू शकता, डायरेक्ट घसरगुंडी खेळायचा प्रकार आहे. त्यामुळे हा दरवाजा सध्या तर वापरामध्ये नाही आहे, परंतु दरवाजाची परिस्थिती जर तुम्ही बघितली शाबूत अवस्थेमध्ये आहे. चांगल्या प्रकारे दोन्ही बुरुज दिसत आहेत, दरवाजा आहे आपल्याला. तर असा हा महादरवाजा आहे तिकोना किल्ल्याचा.
मंडळी, मुख्य प्रवेशद्वाराच्या बाजूलाच एक छोटासा चोर दरवाजासारखा छोटा दरवाजा आहे. इथून खाली गेल्यानंतर तीन चार टाकी आपल्याला दिसतात.
हा आहे चुन्याचा घाणा. तर महत्त्वाचं काम म्हणजे काय होतं त्यावेळेला की किल्ले बांधणं. तर किल्ले कसे बांधले जात होते, तर चुन्याचा वापर त्या काळामध्ये केला जात होता. तर हा चुन्याचा वाप हा चुना कसा बनवला जात होता, तर त्याच्यामध्ये वाळू, चुना, गुळाचं पाणी, मेथीच्या बिया आणि बेलाचं फळ हे सर्वांचं मिश्रण एकत्रित करून या चाकामध्ये ओंडकारून बैलाच्या सहाय्याने ते गोल पद्धतीने फिरवण्यात येईल, जेणेकरून त्यांचे एकनिष्ठ मिश्रण होईल आणि चुन्यासारखाच एक आजच्या काळात आपण जसं सिमेंट वापरतो तसं हा चुना गड किल्ले बांधण्यासाठी वापरण्यात येत होता. मित्रांनो, आपण बालेकिल्ला चढायला सुरुवात केलेली आहे. आता ह्या आत्ताच्या काळातल्या पायऱ्या तुम्हाला दिसत आहेत, तिथे सरळ मार्ग आहे चढायला, परंतु या ज्या पायऱ्या आहेत झिजलेल्या, थोड्याशा प्रमाणात झिजलेल्या पायऱ्या, या जुन्या काळातल्या पायऱ्या आहेत मित्रांनो, जे की थेट किल्ल्यापर्यंत, बालेकिल्ल्यापर्यंत जातात. बालेकिल्ल्याचं हे पहिलं द्वार आहे मित्रांनो, छोटंसं द्वार आहे. आल्या आल्या इथे एक पाण्याचं टाकं दिसते आपल्याला.
मंडळी, आता थोडंसं इतिहासामध्ये डोकावून पाहू. इसवी सन पंधराशे पंच्याऐंशी मध्ये या किल्ल्यावर निजामशाहीचा सरदार मलिक अहमद निजामशहा याने हल्ला केला आणि हा किल्ला त्याने जिंकून घेतला. परंतु सोळाशे सत्तावन्न मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी कोकण भागातील म्हणजेच मावळ भागातील कर्नाळा, लोहगड, विसापूर, तुंग, माहुली असे अनेक किल्ले जिंकले आणि त्यामध्ये तिकोना हा किल्ला देखील होता. सोळाशे पासष्ट मध्ये झालेल्या पुरंदरच्या तहामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना तेवीस किल्ले मुघल साम्राज्याला द्यावे लागले. त्यामध्ये हा तिकोना देखील होता. त्यानंतर हा किल्ला पुन्हा एकदा मराठ्यांनी जिंकून घेतला. मंडळी, आता आपण बाले किल्ल्यावरती आलो आहोत आणि इथे भग्न अवस्थेतील नंदी आणि एक सुंदर महादेवाचं मंदिर आहे. बाले किल्ल्यावरती देखील काही लेणे आहेत. यावरून या किल्ल्याची प्राचीनता लक्षात येते. गड किल्ले म्हणजे पाणी आलं आणि पाण्याचं सर्वात उत्तम प्रकारचं व्यवस्थापन हे मराठ्यांच्या किल्ल्यावरतीच होत असे. याची साक्ष देणारा हा पाण्याचा तलाव.
तर मंडळी, दोन हजार एकोणीस नंतर आज पुन्हा एकदा जवळपास पाच वर्षांनी मी इथं तिकोना किल्ल्यावरती आलो होतो. माझा जॉब इकडेच होता, रोज मला दिसायचा हा किल्ला, पण मी आत्ता आलो जॉब सोडल्यानंतर. तर वैभव आला होता आज आपल्यासोबत किल्ला सर करण्यासाठी. खूप दिवसानंतर आम्ही दोघांनी एकत्र ट्रेक केला. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. वैभव, तुला कसा वाटला हा व्हिडिओ?
एकदम मस्त.
व्हिडिओ नाही, किल्ला कसा वाटला?
अ, किल्ला छोटासा आहे पण एकदम मस्त आहे आणि मला वाटतं जे बिगिनर आहेत त्यांच्यासाठी एकदम मस्त आहे. म्हणजे चढायला स सोपं आहे आणि जास्ती दम देखील लागत नाही. त्यामुळं बिगिनरवाल्यांनी हा किल्ला प्रिफर करावा.
ज्यांना गड किल्ले सर करायचे, ज्यांना ट्रेकिंगला सुरुवात करायचे, नवीन वर्षाची सुरुवात झाली, त्यांनी नक्की तुंग, तिकोना, विसापूर असे छोट्या छोट्या किल्ल्यापासून सुरुवात करायला पाहिजे, जेणेकरून हळूहळू हळू स्टॅमिना बिल्डअप होऊन जाईल.
तर चला, आणि हा एक गोष्ट महत्त्वाची, सबस्क्रायबर्सचा काउंट खूप कमी होतोय वरचेवर. व्हिडिओ बघतायत लोक पण सबस्क्राईब करत नाही. तुम्ही जर पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली नक्की सबस्क्राईब करा हा व्हिडिओ आणि शेअर करा, शेअर करा, शेअर करा. चला भेटू पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत इतिहास वाचत राहा, इतिहास समजून घ्या, प्रगती करा. जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे.